सकाळ सकाळी काकांचा फोन आला, सुवर्णाचं पोलीस भरतीसाठी ऍडमिशन करायचं आहे, त्यासाठी आपल्याला देवराष्ट्राला जायचं आहे. मग काय, पोहोचलो की डायरेक्ट वीरेंद्र करिअर अकॅडमी मध्ये. इथं आल्यावर रजिस्टरला एंट्री केल्याशिवाय कोणाला आत सोडित नाहीत. काकासनी म्हणलं अकॅडमी तर भरपूर मोठी वाटते आणि मला तर वाटते पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी जेवढं प्रॅक्टिस लागतं का नाही तेवढं सगळं इथे घेते त्या. मग ऑफिसमध्ये पोहोचलो आणि सरांना विचारलं इथं मुलांसाठी काय काय सुविधा आहेत आणि फी बद्दल पण थोडीफार माहिती सांगा म्हणलं.
आपली वार्षिक फी मुलीसनी पस्तीस हजार रुपये, मुलांना चाळीस हजार रुपये आहे. मुलं जर वर्षाच्या आत भरती होईना तर सगळी फी आपण रिटर्न करू.
पण सर म्हणत की यासाठी नव्वद टक्के हजेरी भरली पाहिजे. आता मग नव्वद टक्के हजेरी भरल्यावर आपल्या मुलांचा निकाल चांगला लागणारच की राव. मग लागलीच आमच्या लाडक्या सुवर्णाचं वीरेंद्र करिअर अकॅडमीमध्ये ऍडमिशन करून टाकलं. आता ऍडमिशन झाले तर म्हणलं वाईज क्लासरूम पण बघून घेऊया. मॅडमने आम्हाला सांगितलं की इथं मुलींना पस्तीस हजार आणि मुलांना चाळीस हजार मध्ये राहण्याची, जेवणाची आणि शिक्षणाची सुविधा सगळी त्यातच असणार आहे. आणि खास करून मुलींची राहण्याची सोय का नाही सरांच्या बंगल्याच्या आवारातच केली आहे. त्यामुळे पालकांना मुलींच्या संरक्षणाची काळजी करायची अजिबात गरज नाही. आता आम्ही आमच्या लेकीचं ऍडमिशन वीरेंद्र करिअर अकॅडमीमध्ये केलंय. मिशन वर्दीसाठी तुम्ही पण आपल्या मुलांचं लवकरात लवकर ऍडमिशन करा.